तर ज्या प्रतिक्रिया, ज्या भावना या मनसैनिकांच्या, महिला सैनिकांच्या, त्याच भावना ठाकरे गटाच्या महिला शिवसैनिकांच्या सुद्धा होत्या. पाहुयात.
शिवसेनेच्या महिला पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नक्की या दोन भावांचं मनोमिलन नक्कीच महाराष्ट्रामध्ये पुढे राजकीय पटलावरती सुद्धा दिसेल. तुम्ही बघितलात, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, उद्धव ठाकरे मग एकत्र राहण्यासाठी आलोय. काय नक्की पुढचं चित्र असेल असं तुम्हाला वाटतं? आज कसं वाटलं नक्की पहिलं बघून?
अ, हा दुग्ध शर्करा योग आहे आमच्यासाठी, म्हणजे अ, मनसे शिवसैनिक असू दे नाहीतर बाकी मराठी जनता असू दे, तर आमच्यासाठी खरंच हा आनंदाचा क्षण आहे की दोघं भाऊ एकत्र येत आहेत. आज महाराष्ट्राला गरज आहे ह्याची, कारण एकत्र येणं फार गरजेचं आहे मराठीच्या मुद्द्यासाठी, मराठी माणसासाठी, कारण महाराष्ट्रातून मराठी माणसाला हद्दपार करण्याचा जो कट रचला जातोय त्या कटाला कुठेतरी संपवण्यासाठी आज दोघं भाऊ एकत्र येत आहेत.
काय भावना होत्या शिवसैनिकांच्या तुम्ही प्रेक्षक?
खरंच जसे दोन भाऊ, दोन ठाकरे एकत्र आले, त्याचा जो आनंद आज दिसला या कार्यक्रमाच्या दरम्यान, एकत्रित सर्व मराठी जनतेच्या दरम्यान जो आनंद दिसला ना, तसाच या तरुण दोघं जे भाऊ आहेत, आदित्य साहेब आणि अमित साहेब, हे दोघं देखील एकत्र पाहून सगळ्यांचा एकच जल्लोष तो दिवस आम्हाला पाहायला मिळाला ना, खूपच आनंद झाला आम्हाला.
मराठीसाठी एकत्र आले, मग मराठीचा, मग महापालिकेचा पण उद्धव ठाकरे म्हणाले, पालिकेसाठी दोन भावांनी ठरवलं एकत्र आली तर तुम्हाला आवडणार आहे का आणि ताकद वाढेल का?
दोन्ही भाऊ एकत्र आले हेच हाच आजचा दिवस जो आहे अविस्मरणीय आहे. हा दिवस हा आम्ही पुढे आयुष्यामध्ये किंवा आमची येणारी पुढची पिढी सुद्धा विसरू शकत नाही असा हा आजचा क्षण. आणि पुढे जाऊन जर महानगरपालिकेसाठी हे दोन ठाकरे एकत्र आले, ही ताकद आमची मोठी आणि एकदम मजबूत, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देऊ की आज हे दोन भावांची ताकद काय आहे.
कॅमेरा सिद्धांत पंकज दळवी, Jai Maharashtra News, Mumbai.